महावितरण कंपनीकडून कोरेगावकर नागरिकांची फसवणूक. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवकांसह पदाधिकाऱ्यांनी थेट उपकार्यकारी अभियंत्यांना विचारला जाब. महावितरण कंपनीने कोरेगावकर नागरिक अथवा स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता संपूर्ण शहरातील 22 केव्ही क्षमतेचे सुमारे 56 ट्रान्सफॉर्मर एकाच दिवसात बदलून ते 11 केव्ही क्षमतेचे केले आहेत. कोरेगाव शहराचा भविष्यकाळातील वाढता विस्तार लक्षात न घेता महावितरण कंपनीच्या अभियंत्यांनी स्वतःच्या मनाला वाटेल तसे धोरण अवलंबत ट्रान्सफॉर्मर बदलले आहेत. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवकांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी दुपारी 1 वाजता कोरेगावचे उपकार्यकारी अभियंता प्रदीप निकम यांना थेट जाब विचारला. आक्रमक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नगरसेवकांसमोर निकम यांना उत्तर देता आले नाही. केवळ कोरेगाव लगतच्या ग्रामीण भागामध्ये 11 केव्ही क्षमतेचे सर्वत्र ट्रान्सफॉर्मर आहेत. कोरेगावात मात्र 22 केव्ही क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर असल्याने वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर उर्वरित ठिकाणावरून वीज पुरवठा घेताना अडचण येत होती, त्यामुळे हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. उपकार्यकारी अभियंता निकम यांच्यापेक्षा या कामासाठी कार्यकारी अभियंता अमित बारटके यांनी नेमलेल्या ठेकेदारांनी महावितरण कंपनीची पदाधिकाऱ्यांसमोर जोरदार वकिली केली. कोणतीही ठोस आणि तांत्रिक माहिती न देता निकम यांनी केवळ आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो एवढेच सांगितले. नगरपंचायतीमधील विरोधी पक्षनेते हेमंत बर्गे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विद्यार्थी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रीतम बर्गे, दिनेश सनस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहरप्रमुख अक्षय बर्गे, उपतालुका प्रमुख सदानंद शेडगे, राजू बर्गे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निकम यांच्यावर अक्षरशः प्रश्नांची सरबत्ती केली. वास्तविक कोरेगाव शहरात ट्रान्सफॉर्मर बदलण्यासाठी महावितरण कंपनीने मंगळवारचा दिवस निवडला होता. मात्र आदल्या दिवशी कागदोपत्री पत्रव्यवहार करत निकम यांनी प्रशासकीय यंत्रणेला कळवले असल्याचे सांगितले. प्रत्यक्षात मात्र वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस देखील रस्त्यावर नव्हते. महावितरण कंपनीच्या ठेकेदारांनी मोठमोठ्या क्रेन आणून महामार्गावर वाहतुकीचा विचार न करता ट्रान्सफॉर्मर बदलण्याचे काम सकाळपासून केले. त्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडी होत होती. या संदर्भात निकम यांना विचारले असता त्यांनी पोलिसांना पत्र दिले असल्याचे सांगितले. आझाद चौकात पोलीस होते असे त्यांनी सांगितले.
दुसरं म्हणणं डीपी का चेंज करायचं?
डीपी आपल्या शहराला नाही ना 33 22चा पॉवर ट्रान्सफॉर्मर 22 केव्ही लेवल आपली कमी कमी होत चालली. तर त्याचे पॉवर ट्रान्सफॉर्मर किंवा डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर हळूहळू जे आहेत ना ते कमी कमी उपलब्ध व्हायला लागले. ते 22 केव्ही लेवल आपण आता फलटण, वडूज या भागात सुद्धा आपण बदलत आलेली आहे. त्या अनुषंगाने 22 केव्ही व्होल्टेज लेवल काढून आपण 11 केव्ही लेवलला घेतो.
जरा कमी झाले.
आता 22च्या 11वर आलो ना आपण.
हो हो.
मग आता <clears throat> Koregaon शहरात वाडी वस्ती तर रोज चालू आहे.
नाही नाही, व्होल्टेज लेवलचा काय फरक पडत नाही तुम्हाला. लोड जो आहे की नाही, करंट तो तेवढाच राहणार, त्याची कॅपॅसिटी आहे.
म्हणजे आता आमचं म्हणणं आहे 22 आहे. 22चा 25, 30, 35, 40, 50 झाला पाहिजे ना.
नाही नाही नाही, हे वापरायचं व्होल्टेज आहे.
आपण ट्रान्सफॉर्मर स्टेप डाऊन करून तुम्हाला थ्री फेजला 430 येतं किंवा सिंगल फेजला 240 येतं, ते तेवढंच राहणार.
बर. हा.
ह्याच्यामुळे काय होणार आहे, ऑल ओव्हर आपलं तर सगळं 11 kV network आहे. इथं सुद्धा आपले दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर 11 केव्हीचेच आहे ते. आपला एक नंबर, दोन नंबर 11 केव्हीचा आहे, बाहेरचा सगळा सप्लाय आपला 11 केव्हीचा आहे.
बर.
आता 11 केव्ही लेवलच ठेवायचे आपल्याला जास्तीत जास्त.
आणि आमचं म्हणणं काय माहिती का, आत्ता जर बदललं परत त्याच्यावर लोड येऊ नये, परत काय आणखी बंद पडू नये, काय होऊ नये.
हां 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 नाही ते नाही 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 नाही
आता आता चालू परिस्थितीला तर सगळं चांगलं आहे.
साहेब
हो, नाही नाही, चांगलं आहे, त्याचा काही विषय येणार नाही.
ऐका की साहेब, मला एक प्रश्न विचारतो तुम्हाला.
हां,
आता तुम्ही घालता ही चांगले आहेत का पहिले चांगले होते?
नाही नाही, हेच चांगले आहे ते. हे एनर्जी एफिशियंट ट्रान्सफॉर्मर आहे ते.
पण पहिला का आता तुम्ही ॲल्युमिनियमचे घालताय का तांब्याचे घालताय?
आणि ह्याच्यात आहे का? नाही नाही, ह्याच्यात अल्युमिनियमचे आहे ते.
चालेल.
आता पहिले कुठले होते?
हा, पहिले कॉपरचे होते.
मग कॉपर चांगलं का ॲल्युमिनियम चांगलं?
नाही नाही, दोन्ही अवेलेबिलिटी जे आहे की नाही विषय, ते अल्युमिनियमची जास्त आहे.
हां
आता कॉपर परचेस बंद आहे, कॉपर परचेस जो आहे की नाही तो
हे जास्त डीपी त्याच्यात आहे.
हां.
कमी प्रमाणात आहे, असा विषय आहे.
नाही, आमचं फक्त
मग साहेब,
आणि थ्रूआउट कसं होतंय,
एवढंच म्हणणं
कॉपरचा मेंटेनन्स असतो जास्त का अल्युमिनियमचा मेंटेनन्स जास्त असतो?
नाही नाही, कसा विषय आहे की आता तुम्हाला इथनं पुढचे जे अवेलेबल होणार आहे थ्रूआउट ते सगळे 11 केव्हीचे होणार आहे ते.
आता किती बदलायचे चालले साहेब?
आता 56 बदलायचं चाललंय.
56 कोरेगाव शहरातले पूर्ण आहे.
हां, आता बघितलं तुम्ही तर दोन्ही पॉवर ट्रान्सफॉर्मर जे आहे ते 11चेच आहे ते. म्हणजे उद्या ऐका की उद्या जर समजा इथं पॉवर ट्रान्सफॉर्मरला काय प्रॉब्लेम झाला, आज घडीला कुठल्याही पॉवर ट्रान्सफॉर्मरनं आपण कुठलाही फिडर चार्ज करू शकतो 11 केव्हीला.
हा.
उद्या समजा जर आमचे कुठले पार्ट जळले, काय फ्यूज झालं, त्याला जबाबदार कोण असणार?
लगेच सगळ्याला 11 केव्ही. नाही नाही, काय विषय येणार
बरं, आता आता एक काम बरं का.
ना.
नाही. नाही, त्याचा काही प्रॉब्लेम. तुम्हाला जे 240 किंवा 433 आहे की नाही तेच योग्य दाबानं मिळणार, त्याचं काय नाही.
मग तुम्ही असं कुठं म्हणताय की उद्या काय झालं आम्ही जबाबदार आहे म्हणून? समजा उद्या काय झालं तर मग?
नाही नाही नाही, होण्याचा विषय तीच व्होल्टेज लेवल राहणार आहे ना तुम्हाला जे मिळणार आहे की नाही.
बरं, आता आपण जे बसवलेत नवीन आता सगळे, तर त्याच्यात आता नवीन आजपासून चालू केलेत बसवायचे आणि पहिले जुने होते, तर त्यात शहरात बदल होईल का?
हां हां
म्हणजे प्रत्येक मंगळवारी जे लाईट बंद राहते त्यात सुधारणा होईल का काय MSCB?
हां नाही, आता शक्यतो मंगळवार आपण कामासाठीच अगदी आवश्यक असेल त्यावेळेसच बंद करतोय, असं फोर्सफुली आता काय बंद करतच नाही आता शक्यतो.
तर सगळ्यातच ते नाही, प्रत्येक मंगळवारी आहेच एखादा एखादा हा.
नाही, हे आता मेंटेनन्सची कामं मुळात काय झालं, मे मध्ये पाऊस सुरू झाला, त्यानं उसंतच घेतली नाही.
नाना साहेब, काय झालं तुम्हाला सांगू का, 6-7 महिने झाला असं परिस्थिती आहे. दर मंगळवार 100% बंद आहेच, इतर वेळेस बी एक दिवस बंद आहे.
नाही नाही, ऐका की 15 मे ला पाऊस झाला सुरू.
आणि काय झाले परिस्थिती तुम्हाला सांगू का, एक कॉन्ट्रॅक्टर कोण बी येते, ह्याचं काम करायचं त्याचं काम करायचं, करायचं असतं एका ठिकाणी, अख्ख्या गावची लाईट बंद करायची.
हम्म, हम्म. नाही नाही नाही, आता तसा विषय नाही.
आणि त्यामध्ये तुम्हाला सांगू का, असं झालं, ती संभाजीनगरमधली लाईन टाकली, त्यावर त्याचा कंट्रोल नाही कोणाला, पाटाचा पोल पडला.
हम्म, हम्म. संभाजीनगरचा विषय
ते नाही, ते पाणी ते डॉक्टरांच्या इथलं ना. हा, अक्षयच्या पुढचा.
हा मग
हा, ते चिखल होता तिथं.
हम्म.
हो की एक परिस्थिती काय माहिती का, जी आता लाईन बी करायची चालत का नाही, तेव्हा कोणाला तर कंट्रोल पाहिजे का नाही?
हा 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 हा. हम्म.
नाही नाही, कंट्रोल आहेच की, आपला स्टाफ असतोय, अधिकारी असतोय,
अहो साहेब, ज्या लोकांना
स्टाफ कोण काय बोलत
सगळे
टेंडर दिलं
नाही,
ते.
जातं बरं का,
ते कॉन्ट्रॅक्टरला कोण स्टाफ बोलू शकत नाही, ते म्हणतात हा असं आहे.
हा, नाही नाही, तसा विषयच नाही. कंट्रोल आता अधिकारी असतात तिथं, लाईन स्टाफ असतात, परमिट दिलं जातं आपण ऑफिशियल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेजमेंट
आता काय झालं तुम्हाला सांगू काय साहेब,
कॉन्ट्रॅक्टदार लोक आहेत का नाही, ज्यावेळेस तुम्ही एखाद्याला काम देता एक 10 पोलचं शिफ्टिंगचं, त्यावेळेस तो कशा पद्धतीने काम करतो, त्याचं एस्टिमेट कसं असतं,
करतो. हा, नाही, त्याला आता आपला स्टाफचं सुपरविजन वगैरे सगळं असतं गोष्टी.
आता काय असं तुम्हाला सांगू का, नाही नाही, आता महत्वाचं काय माहिती का, मी
एस्टिमेट कसं असतं. आता माझ्याकडे काय फोटो आहेत, एका कॉन्ट्रॅक्टदारानं तुम्हाला म्हणतो कटापूर रस्त्याच्या पोलमध्ये शिफ्टिंग केले, शिफ्टिंग केल्यानंतर त्यांना काय केलं, ऑलरेडी ऐका, मातीत पोल उभे केले आणि वरनं काय केलं
हम्म नाही, तसे तुमचे काही इरेग्युलरिटी असतील काय आमच्यापर्यंत आलं तर आपण त्याचं रेक्टिफिकेशन करून देऊ की, तसं काही विषय नाही ना.
तर त्यानं काय केलं, वरती फक्त ऐका कॉन्क्रीट फक्त वतल्यागत फ्रेम तयार केली, वरनं कॉन्क्रीट
त्याला शेवटी बांधिलकी आहे. नाही, तो शेवटी बांधील
आता काय झालं माहिती का?
वतलं.
आहेच की, काम व्यवस्थित जर झालं नसेल, काही डिस्क्रिपन्सी असेल आमच्यापर्यंत आलं, आम्ही दुरुस्ती करून घेतो की त्याच्यामध्ये.
आता साहेब तुम्हाला सांगू का, आमचा एक डीपी चेंज करायचा आहे, तर त्या डीपीला जवळपास 6 महिने झाला डीपी चेंज करायचा.
हम्म.
बरं ठीक आहे, चाललाय ठीक आहे, गोळेवाडीचा.
कुठला आहे? गावठाणचं आहे का?
त्यासाठी तुम्ही मग लगेच म्हणताय त्याला स्टे पाहिजे, ही पाहिजे, ती पाहिजे.
गावठाणचं आहे का?
आता कोरेगावची शिफ्टिंग करायचं चाललंय.
हम्म.
आता मेन रस्ता आहे पूर्ण आपल्या डीपी भोसले कॉलेजपासून ते जुन्या स्टँडपर्यंत चाललं, लाईन टाकल्या, मेन लाईन टाकल्या.
हम्म.
तुम्ही आता जाताना बघा लाईन कशी टाकल्या.
हम्म. नाही नाही, काय असतील तुमच्याकडून त्रुटी ना ते करून घेऊ की आपण.
त्या लाईनला तुम्ही स्टे दिलेत का?
नाही नाही नाही, जिथं जिथं कट पॉईंट आहे काय आहे.
बाहेर काढल्यात तुम्ही. बाहेर कट पॉईंट ज्यावेळेस तुम्ही करताय का नाही रानात, बरं आम्हाला शेतीत काय अडचण नाही, तिथं तुम्ही म्हणताय कट पॉईंट असला की स्टे पाहिजे.
हम्म. बर.
हा, आणि इथं मेन रस्त्याला जर तुम्ही स्टे घेत नाही, काय करत नाही.
नाही नाही, स्टे कट पॉईंट विषय कसा आहे, लाईनला ताण कुठं येतोय किंवा डीपी स्ट्रक्चरला ताण कुठे येतोय त्याच्या हिशोबानेच केला जातो ना.
हा हो की, पण मेन लाईन आहे आत्ताची.
हां, नाही, जिथं कुठं टर्न होते किंवा बाबा लोड येण्याची शक्यता आहे त्या ठिकाणीच कट पॉईंट किंवा स्टे कन्सिडर केला जातो ना.
हा, आत्ताची अशी अशी परिस्थिती साहेब, एक बी पोल सरळ नाही.
नाही नाही, तसं काय विषय जे कुठले आहेत ना मेंटेनन्समध्ये करून घेता येतील.
लोड आहे, लोड आहेच त्याला. हा,
तुम्ही निदर्शनास आणून दिलं ना तर आम्हाला करून घेता येईल ना.
नाही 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 नाही, आमचं म्हणणं काय माहिती आहे का साहेब, ज्यावेळेस तुम्ही दुरुस्तीच करताय का नाही, आता हे मेंटेनन्स चाललाय तुमचा, हे शिफ्टिंग ऐका, एक मिनिट ऐका.
हम्म. नाही, नाही, पण ही वेगळी ऍक्टिव्हिटी आहे, ऍक्टिव्हिटी वेगळी आहे ती.
आता रस्त्याचं रुंदीकरण चालू आहे आणि
हा,
हम्म.
रस्त्याचं रुंदीकरण चालू असताना लाईन स्ट्रेट आणाय सोडून लाईन वेडीवाकडी येते.
नाही, स्ट्रेटच आणली आपण, कुठं तसं काही निदर्शनास आलं तर.
नाही नाही नाहीच नाही.
बघा शांतीनगरमध्ये
अहो तुम्ही, मी काय म्हणतोय साहेब, तुम्ही
नाही नाही.
नाही नाही, कुठं असेल ते दाखवा मला लोकेशन.
ऐका की, तुम्ही आला, ऐका की तुम्ही आला.
स्ट्रेट जास्तीत जास्त स्ट्रेट करण्याचा प्रयत्न असतो, पण कुठं असेल बाबा तिथं हे स्टे इकडे तिकडे करून जरा.
आता आज पहिल्यांदा तुमची, नाही नाही, पहिल्यांदा तुमची आणि आमच्या गाठीभेट आहे, म्हणजे काय कधी काय विषय आला नाही, काय नाही.
बरं बरं. हम्म.
मी आम्ही बऱ्याच वेळा तक्रार बिक्रार केली तर ती काय म्हणले बाबा ती तयार झाल्यानंतर ना आमच्याकडे आता आमचा काय रोल नाही. मध्ये तर त्या हनुमानाच्या मंदिरातच डीपी लावला.
हम्म.
म्हणजे इथं कोण काय बोला नाही, म्हणजे काय बी करणार बे.
नाही नाही, आता मलाच येऊन 5-7 महिने झाले ते ह्या कालावधीत आता तुमच्याकडून जर काय असतील समस्या तर ते विषय माझ्यापर्यंत पोहोचवा.
हा हा, आमचं म्हणणं काय ऐका, आमचा का ऐका साहेब, आमचा काय माहिती आहे का, हो का विकास कामाला 1 टक्काही विरोध नाही.
जास्तीत जास्त काय सोल्युशन मार्ग काढता ते काढून घेऊ की. हम्म. हम्म.
काय जी चाललंय चांगल्यासाठी चाललंय, आमचा अजिबात विरोध नाही.
हम्म.
पण जी चाललंय का नाही ते चांगल्या पद्धतीनं व्हावं.
नाही नाही, तुमचं सहकार्य असेल ना आम्हाला निदर्शनास आणून द्या की
उगाच चांगला ऐका ऐका, एक एक मिनिट ऐका.
आमचं साहेब ऐका, आता अनाशी तुम्ही डीपी बदल करताय, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही एखादा डीपी 100 असला तिथं जर आता रोज वाडी वस्ती होत चालली, रोज प्लॉटिंग होतंय, रोज घरं होत्यात, आज 100चा डीपी तुम्ही रोज डीपी त्या लोड वाढवत चाललाय, लोड वाढल्यामुळे लोकांच्या घरातल्या टीव्ही फ्रीज शॉर्ट होतात.
काय जर त्रुटी असतील की नाही. हम्म. हम्म. हा हा. हम्म.
कशामुळं?
व्होल्टेज प्रॉब्लेम, मग तुम्ही तिथं आता डीपी नवीन का बसवणार जास्त व्होल्टेजचा?
नाही, तसे ना आता
आता
100चा तिथं
आता विषय
तुम्हाला सांगू का,
150च बसवा.
कसा आहे, 22 केवीचं 11 केवीचं जे चाललंय आता आपलं,
संभाजीनगरमध्ये मध्ये सगळं उडलेलं आहे, आपण तक्रार बी दिलेली.
हा हा.
ते एकदा होऊ देत आपल्याला. जिथं कुठं पॉकेट कळेल आपल्याला किंवा जिथं कुठं काम करणं गरजेचं आहे. आता प्रत्येक ट्रान्सफॉर्मर आपल्याला लोड कळू शकेल.
आणि आम्ही तक्रार देऊन बी त्याचं होत नाही परदेशी काम, मग असं बी होत आहे ना. आता समजा आम्ही सांगितलं, आता उदाहरण देतो, आरफळ कॉलनीचा डीपी आता तुम्ही परवाशी बसवला.
नाही तस. हम्म. हम्म.
आरफळ कॉलनीचा डीपी तुम्हाला सांगतो आज वाडी वस्ती रोज होत चालली आहे तिथं.
बर.
आज मला सांगा 1000 लोकसंख्या तिथं आरफळ कॉलनीत झाली.
हम्म.
आता उद्या ज्याला शासनाचा एक प्रोजेक्ट तिथं होतोय त्याला शासनाला प्रोजेक्टला लाईट आपलीच घेणार. उद्या तो डीपी आता 100चा पुरणार आहे का?
हो. नाही नाही, तसे काही पॉकेट असतील ना तर आमच्या निदर्शनास आणून द्या की तिथं वाडी वस्तीचा प्रस्ताव असेल ना.
आमच्या शेता गोट्यावरची कुट्टी मशीन सगळं तुम्हाला म्हणतो झकझुक झकझुक करते, लाईट चालू केली काय.
हम्म. नाही, तसे पॉकेट सांगा, एरिया सांगा बाबा जिथं आवश्यक आहे वाडी.
मग तिथे तुम्ही डीपी आता बसवला
फक्त आमचं
नाही नाही, प्रस्तावित, नाही नाही, प्रस्तावित करता येईल ना.
परवाशी, तो डीपी 200चा टाकाय पाहिजे तुम्ही,
आता कसं आहे, जेव्हा हाय कॅपॅसिटी त्याला जेवढा पुरेसा आहे ना तेवढा घेतला.
नाही, बारका बसवला ना आता.
नाही साहेब,
नाही नाही नाही, 100चा
100चाच आहे.
100,
100च आहे.
आमचं म्हणणं काय माहिती का, जो कोण अधिकारी येणार आहे एक
100च आहे का ते?
हम्म.
6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असतो, पण इथं एकदा होऊन गेलं का नाही की कायम बाकीच्याला निस्तरायला लागणार आहे.
नाही नाही नाही, तुम्ही
बसवत्यात सगळं बसवतात.
त्याला नगरपालिकेचा ठराव आहे का तुमच्याकडं?
आमचा हायवे मीटर चांगला आहे की.
नाही, नगरपालिका आपण कंपनीतर्फे
अहो
अहो एक मिनिट आहे का
बदलतोय ना.
कंपनीत परतवत आहे, पण
साहेब,
नगरपालिकेचा विषय नाही, थ्रू आउट चालू आहे, पूर्ण तालुक्यात आहे,
ऐका साहेब, मी काय म्हणतो,
नाही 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 नाही,
जिल्ह्यात आहे.
एखाद्या घरात अनलिगली जाऊन कर्मचारी जाऊन बदलतात एखाद्या ऐका, आता
नाही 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 नाही.
आमचा मीटर चालू आहे
आमच्या घराचा ऐका उदाहरण देतो, माझ्या घराचा मीटर घराच्या बाहेर आहे आणि तुम्ही तिथं मीटर बदला आलाय, आम्हाला विचारलंय का?
हा. हम्म.
नाही विचारलं. आमच्या परस्पर तुम्ही मीटर बदललाय,
डायरेक्ट
नाही नाही नाही
असे कितीतरी तुम्हाला ग्राहक जाऊ का?
नाही नाही, तसं आमच्याकडे जर मुळात कसं आहे,
आणि मीटर चेंज
मग
स्टाफ
केल्यानंतर बिल जास्त आले,
लोकांना वेळ नसतो तक्रार द्यायला, त्यांनी कर्मचाऱ्यांनी काय ते सबब सांगायचा की आता शासनाचंच आहे, तुम्हाला चांगल्या
नाही नाही. हम्म.
फ्रीमध्येच आहे, परत तुम्हाला पैसे द्यायला लागतात.
पद्धतीनं तुम्हाला पैसे भरायला लागतील आणि आता तुमचं फ्रीमध्ये होतंय.
नाही, तुमच्याकडून जर काही सजेशन आलेत किंवा कंप्लेंट्स आहेत ना, त्याच्यावरती आम्ही काम करू.
आता आमचं म्हणणं काय साहेब माहिती आहे का, आमचा ऐका, आमचं म्हणणं काय आहे बाबा, आमचा हायवे मीटर चांगला आहे, बदलायचा
आम्हाला येऊ देत फीडबॅक. हां. बर.
मग तुम्ही का बदली करताय?
कशासाठी?
बरं, आम्ही डिपॉझिट भरून मीटर घेतलेला आहे तो.
नाही नाही नाही, कसं आहे, आतापर्यंत जेवढे फॉल्टी आहेत तेवढेच बदलतोय किंवा रोलेक्स
नाही नाही नाही,
फॉल्टी नाही साहेब, सर
फ्लॅश कंपनीचे जे आहे ते,
चांगले मीटर बदली.
सगळं चाललंय.
ऐका की रोलेक्स फ्लॅश कंपनीचे जे आहे ती किंवा
हा
हा.
फॉल्टी आहे ती ज्यांना ॲव्हरेज बिलिंग चाललंय ते बदलतोय आपण सध्या. आणि आता ज्यांना सोलरची गरज आहे, सोलरसाठी आहे, त्याला पण आपण आता हेच बसवतोय.
अहो नाही. हा. तुम्ही
ऐका, तुम्ही
गव्हर्नमेंट
आता का नाही
ऐका, जो बदलतोय का नाही साहेब तुम्ही ते ऐका ऐका, आमचं म्हणणं काय, जो बदलतोय का नाही त्याची तुम्ही माहिती घ्या, कोण बदलतोय आणि का बदलतोय,
कंझ्युमरला बसवतोय आपण. गव्हर्नमेंट कंझ्युमर. हम्म.
सगळं सर सगळं बदल चालू चालू आहे.
सर सगळं बदलायचं चाललंय.
नाही, तेच सांगतोय की तुम्हाला गव्हर्नमेंट कंझ्युमरचा आपण बदलले.
आणि ऐका, तुमच्याकडे आम्ही 5 ग्राहक आणून दाखवतो की मीटर बदलल्यापासून आहे का नाही दुसऱ्या महिन्यात तिसऱ्या
बिल जास्त.
हम्म.
महिन्यापासून बिल जास्त येते.
नाही नाही, तुमच्याकडून जे जे फीडबॅक येतील ना त्याच्यानुसार मला काम करता येईल.
मग काय करणार?
तुम्ही तसं मला हे सांगा कुठं बाबा काय कमतरता आहे, त्याच्याप्रमाणे करून घेऊ ना आपण.
हा
पहिलीच भेट आहे तुमच्याकडून, आला मला कळालं तर भरता येईल.
आता आता ऐका, पहिलीच भेट आहे, आता पहिलीच भेट आहे. फक्त आमचं म्हणणं काय माहिती का, तुम्ही प्रेशरमध्ये काय काम करू नका.
हम्म.
आमचं म्हणणं काय, जे खरं आहे
नागरिकांना
नाही नाही, ते
नागरिक होईल
फायदा होईल
सुविधा आहे
असं करा.
असं करा, सुविधा होईल सामान नागरिक.
एक बरं का,
ग्राहक सोयी बघून कसं करायचं
हा.
ऐका की जे आता आपण
आपल्याला काम.
असू दे, होऊन जाईल काम,
2200 किती 2200 केबीचे आहेत ना आता?
हम्म.
होऊन जाईल.
22,000 वोल्टचे 11,000 वोल्ट.
22,000 11,000वर आणले.
हम्म.
आता आपल्याला बापू त्यादिवशी म्हणले होते
आता ह्याचं आपण टेंडर बेस काढले का?
हो हो हो, सगळं
की मी ऍडजस्टमेंट करून देतो इकडे तिकडं, पण होऊन
किती कोटीचं आहे टेंडर बेस?
ऑफिशियल हे आहे, स्कीम आहे, त्याच्यात बसवून घेतलेलं आहे त्या
जाईल ते काम.
होय,
प्रकारे. हो.
हा,
कितीच आहे बजेट त्याचा?
नाही, budget आपल्याला हेड ऑफिसकडून ट्रान्सफॉर्मर आले ते डायरेक्ट ते
मी आता इथे MSCB ऑफिसमध्ये
त्याच्यावर चालतंय का?
रिप्लेसमेंट. हां.
वर आहे, वर वर MIDC
MSCB नाही करत
नाही नाही, हेड ऑफिस कडून आपले डिपार्टमेंटल ट्रान्सफॉर्मर आहे सगळे.
होय, टेंडर बेसवर.
हा हा, म्हणजे स्वतःचेच आहेत आपले, आपण बसवतोय.
बरोबर.
आता हे जे तुम्ही मीटर घातलं नवीन, त्याला ह्याची गरज नाही, माणूस येऊन फोटो काढायची गरज नाही, ऑटोमॅटिक होणार ना ते.
ऑटोमॅटिक.
मग तुम्ही मला वाटतं टाटा प्लेस होणार ती, मग वाउचर मारल्याशिवाय लाईट चालू होणार नाही, असं तर होणार नाही ना?
हा,
नाही नाही नाही, त्याचा नाही विषय.
असं
त्याचं नाही, तसं
नाही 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 नाही,
काही स्कीम नाही ना?
नाही नाही, तसं नाही.
मग आतापर्यंत चाललेच नसते ना. आता तुम्हाला आतापर्यंत
नाही.
नाही नाही, पण आमचं म्हणणं काय माहिती का साहेब,
1-2 महिने 3 महिने जेवढे झाले असतील ना.
हॅलो,
जिथं ज्या ज्या मीटरची अडचण आहे, दोन
हम्म, हम्म.
उद्या उद्या सकाळी पडतील बाहेर.
मीटरची हाय, ही मीटर चेंज करायची गरज नाही हो.
सबस्टेशन.
नाही नाही, आता तरी
हॅलो. होय होय होय,
आहे का एक मिनिट, कुठली एजन्सी आली,
कंझ्युमर.
मी स्वतः
सबस्टेशन आतमध्ये
कुठले काय आली, ते बसावते म्हणून बसवून उपयोग नाही ना.
सांगतो उद्या.
नाही नाही, तसं नाही चालेल. फॉल्टी मीटर, रोलिंग फ्लॅशचे मीटर,
होय.
ऐका की, ऐका साहेब, आमचं तुम्हाला सांगतोय काय माहिती का, 10 तुम्हाला अजून काय म्हणतोय, 10 नाही नाही, 10-15 ग्राहक तुम्हाला
सोलर कन्झ्युमरचे मीटर, गव्हर्नमेंट कन्झ्युमरचे मीटर हे बदलणं चालू आहे आता सध्या आपलं.
नाही नाही, काय तशी कल्पना नाही.
दाखवतो, मीटर बदलल्यापासून बिल वाढले.
ऐका की.
बदलून चार्ज करून testing.
हा, नाही नाही, ऍज it is सगळा सगळा लोड मॅनेज होणारच आहे आज. तसं
नाही,
ती तुम्ही
होऊन आम्हाला चालूच नाही
उद्या
आता काय झालं ऐका साहेब, ऐका, आता काय झालंय, उन्हाळा नाही, आता प्रत्येकाची वीज वापरायचं प्रमाण कमी आहे,
तर. नाही नाही, जरी नसला तरी पीक लोड वगैरे सगळं कन्सिडर करूनच हे सगळं नियोजन झालेलं आहे, त्यामुळे काय नाही.
असं आहे. शेतपंप सगळे बंद आहे.
हो पवार साहेब, तुम्ही ऐक नाही एकदा त्यांचं ते 5 मिनिटं घ्या की बाबा काय प्रॉब्लेम तुम्ही सांगा साहेब ते कुठलं ते.
नाही नाही, सगळं सगळं सगळा लोड कन्सिडर करून घेतलाय. नाही, हे बघा, आता हे सगळं आमचं जे आता नियोजन होऊ द्या.
हां,
तुम्ही इथंच आहात, मी इथंच आहे, मी कुठं जात नाहीये.
बरं ठीक आहे, असू दे.
तर हे आज लोड घ्यायचंच आहे आपल्याला. लोड घेतला, सगळं स्टँड झालं, सगळ्यांना योग्य दाबानं व्होल्टेज मिळालं, सबस्टेशन
मी काय म्हणतोय, नाही नाही,
नाही साहेब, तुम्ही आता ऐका, आमचं फक्त एकच म्हणणं आहे की तुम्ही कॉपरवर ना ॲल्युमिनियमवर आला, ह्यासाठी तुम्ही कशासाठी ॲल्युमिनियमवर आला त्याचं मत स्पष्टीकरण
व्यवस्थित चाललं की झालंच ना विषय.
स्वस्त आहे ते,
सांगा.
नाही नाही, स्वस्ताचा नाही विषय. आपली थ्रू आउट लेवलच सगळी आपली 11 kVची करायची चालेल.
शासनानं नाही ना काढलं पण तसं कंपनी मग त्याचे त्यांचे पैसे वाचवायचं नियोजन नाही का त्यात?
शासन नाही, कंपनीची पॉलिसी आहे. हा, त्याच्यात ते आपण निरंतर.
काय नाही, तसं नाही.
नाही, पैसे वाचवायचे, अवेलेबिलिटी जास्त झाली ना.
स्वस्त आहे ते हो.
पैसे वाचलेच की कॉपरवर तुम्ही
नाही नाही नाही, ऐका
ऐका की.
ॲल्युमिनियम आल्यावर संपला की विषय.
ऐका, आता आता बघितलं तर इथं एकच पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे फक्त. कोरेगाव शहराचा सप्लाय जो आहे तो 22 kVवर नाही. बाकी एकंबे असेल तुमचं, तिकडं श्रंबे असेल, एकसळ असेल, तुमचं इकडची गावं असतील, वाघजाईवाडी वगैरे सगळे गावांना 11 kV आहे.
हम्म.
आता काय होईल, उद्या जर की ह्या पॉवर ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम झाला तरी आता आपल्याकडे सोर्स सगळे 11 kVचे राहतील. तुम्हाला कुठल्याही ट्रान्सफॉर्मरवरून कुठेही लोड घेता येईल. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा विषय असा आहे की आता हे कमी कमी होत आले. इकडं वडूजला, फलटणला सुद्धा आपण 22 kV level absolute करत आणलेले आहे, कमी कमी करत आणलेले आहे. आता फक्त सातारा शहर, फलटणचा काही भाग, वाईचा काही भाग एवढा आहे. पूर्ण कराड डिव्हिजन आमचं किंवा कराड तालुका सगळा आपला 11 kVचा आहे. पाटण असू दे, कराड तालुका असू दे, उंबरचा काय भाग असू दे, हे सगळं 11 kV करत आणले आपण.
आणि त्याचा अजून एक तक्रार हेल्पलाईन आपल्या काय चालू नाही तिथलं,
बरं.
तर कुठला नंबर आहे तो मला सांगा आम्हाला, हिथला बी सांगा, तिथला बी सांगा.
कंप्लेंट सेंटरचा नंबर आहे आपल्याकडं. हो हो, कंप्लेंट सेंटरचा किती नंबर आहे?
ते माने माने मॅडम म्हणून कोण आहे खाली,
आता याचा आमचे आहे तो आम्ही फोन करतो सारखं, पण
बर.
मी एकदा फोन केला होता
त्रासच आहे ना. म्हणजे आमचा विषय नाही,
हा,
तर माझ्या संग तिनं उलट शब्द बोलली माझ्या संग, म्हणजे
आम्ही कोण तो बोलतोय, पण
फोन करतो 4 वेळा लावला मी.
ती कोण आहे व्यक्ती मी अजून बघितली नाही तिला. मी त्याला म्हणलं तुला ऑफिसला आल्या दाखवतो.
तुम्हाला तक्रार हेल्पलाईन सांगा की
तर तिनं आहे का नाही, तिला कामाला ठेवली का लोकांसंग उलट बोलायची
तहसीलदारपाशी बी लावला मी तुम्हाला बघून. आत्ता तहसीलदारपाशी तुम्ही उभा होता ना
हे बघ,
ठेवली आहे.
कचेरीपाशी जुन्या.
कंप्लेंट सेंटरचा नंबर आहे.
तिथं एखादं बोलणं
बरं सांगा
90 29.
चाललं.
90 29.
29. 103 503.
100 3.
3 503 503.
आमचं फक्त काय माहिती आहे का, आम्ही काय म्हणजे चांगल्या इथून आलोय, आम्हाला काय तुमचं हे नाही.
नाही नाही, सगळे तुमच्याकडून
एकच मिनिट.
फक्त फक्त महत्वाची परिस्थिती आहे काय माहिती आहे का, इथली बाकीच्यांची परिस्थिती चांगली आहे, इथल्या कुणाला बी असं वाटत नाही चांगलं व्हावं कुठं काय व्हावं काय नाही, उगाच काय तर लावली जेव
सजेशन येऊ दे, काय असतील कुठं त्रुटी असतील.
आज फोनच उचलला नाही.
करायचा, परत त्यांची ती निस्तरत बसतात.
हॅलो. लाईट कोरेगाव शहराची किती वाजता येणार? 8 वाजता का? ठीक आहे, घेते.
घ्या.
तुमच्याकडून येऊ दे सजेशन
घेत
सर्व्हिस
काय असतील ते.
नाही नाही ती आपलं तुम्ही घेतात
काय प्रॉब्लेम नाही बरं का, सर्व्हिसचा काय प्रॉब्लेम नाही आम्हाला,
नाही नाही, फोन घेत
घेतात घेत.
फक्त
फक्त आहे का नाही,
का?
नाही नाही, असू देत की.
असलं काही लफडे नाही,
आहे का नाही
फोन घेत नाहीत.
माणसाला त्रासदायक.
काय काय फोन घेतले ना
राहुलला
तो विषय आहे आता म्हणला
तर
आमच्याकडे दोन चार दिवस आहेत.
ते.
उलट उत्तर देतात.
हा, लय तक्रार येतात.
ते आपण हम्म.
आणि ज्यावेळेस घेता तुमच्याकडे वरून त्यावेळेस तुम्ही चेक करून घेता ना
हो,
साहेब एक
की बाबा व्यवस्थित त्यांनी पोल रावल्यात का, काम व्यवस्थित झालंय का,
काम झालंय का बघून घेतो की. आपण स्टाफ सेक्शन ऑफिसरकडून व्हेरीफाय करूनच मग ती WCR घेतो मग.
करूनच घेता.
बरं का साहेब, मागच्या 5 वर्षापूर्वी कोरेगावची लोकसंख्या एक 23 ते 30 हजारच्या आसपास होती.
30,000च्या आसपास गेल्या.
आता 50 हजारच्या पुढे गेली, म्हणजे राहणारी लोकसंख्या बाहेर खेडेगावची, ग्रामीणची. तर आता लाईटीचं प्रमाण तुम्हाला बी आवक वाढलेली आहे शहराची, तर त्यासाठी तुम्ही वीज जास्त मागणी करून
हो, नाही, नियोजन आहे की
ते
घेतली का?
प्रस्तावित
पहिली
नियोजन केलं का?
आहे आपलं.
काय सिस्टीम होती त्याच्यात?
हो, पुढचं फोरकास्टिंग करून किती लोड लागतोय काय ते.
मग त्याच्यात मग हे आता बारके तुमचे जे बसवले डीपी, तर ते ऍडजस्ट होतील का भविष्यात?
नाही, त्याचं कसं आहे, मग परत भविष्यात इकडचा पण वाढवणार आपण. ते वाढला की मग टप्प्याटप्प्याने ते वाढवत जाणार.
हा, हो, पण ही आता नवीन बसवते ती परत ते मेंटेनन्सला जाते नंतर.
नाही नाही नाही, तसं नाही काही विषय येणार ती.
नाही ना, आता शहर वाढतच जाते आणि त्याच्यात त्रास होणार परत लोकांना त्यात.
त्याच्या पद्धतीनं आपण बाहेरचे पण वाढवणार. हो हो, ती राहणारच आहे. हो हो हो, ती काही थांबणार नाही विषय.
नाही ना, ठीक, त्याची
हो.
पण एक सांगू का पाहिजे तुम्हाला, मी आता इन्व्हर्टर विकतो बरं का, मला माहिती आहे ॲल्युमिनियमचे ट्रान्सफर आतमध्ये असतात इन्व्हर्टरमध्ये आणि कॉपरचे फरक असतो बरं.
जबाबदारी घ्या मग. हा,
ते तांब्याचे एक नंबर असतात.
नाही ते आता काय बघूया आपण, ते त्यांनी आपल्याला दिले जबाबदारी
नाही नाही,
नाही नाही, ते
आता
ऐका,
घेतली, बघूया ना.
ऐका एक मिनिट ऐका,
आपल्याला संध्याकाळी लोड घेतला की नाही कळेल की तुम्हाला त्या
ज्यावेळेस
त्या लोडची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे ना.
लोड झाला.
ज्यावेळेस काय आपल्याला अडचण येईल त्यावेळेस आपण बोलू साहेबांना, त्याचा जाब विचारू.
हो का? आज एक मिनिट आहे का, आज जर त्यांचं व्यवस्थित झालं नाही उद्या आहे का आपण,
हा,
हो,
हो,
त्यांनी आपल्याला दिला की शब्द की काय अडचण येणार नाही त्याची.
उद्या आहे ना आपण, काय त्याला.
आज संध्याकाळीच कळते ना आपल्याला ते.
नाही नाही, या कॉपर पासून बाबा ग्राहकांना स्वतःचा वैयक्तिक तोटा काय झाला नाही पाहिजे किंवा टीव्ही जळणे,
नाही नाही, त्याचा काही विषय नाही. नाही नाही
हा, तेवढंच आम्हाला
फ्रीज
नाही नाही,
भीती आहे
जळणे, काय
त्याचा काय नाही विषय.
की बाबा
आज संध्याकाळी
व्होल्टेजचा प्रॉब्लेम,
लोडिंग चालू.
लोड घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण लोड झाला, मॅनेजमेंट संपला ना विषय.
काय काय लोड जास्त येतो.
ठीक आहे.
आणि ते काय होतंय परत माहिती का, पंचनामा आहे ती, आणि काय होतंय परत काय त्यातनं मिळत बी नाही आणि काहीच नाही.
नाही नाही नाही.
काय नाही, कोण देत नाही काय.
हो,
हम्म.
एकदा आता उद्या ते
ते काय प्रोसिजरचा भाग आहे.
नुकसान भरपूर भरपूर होतंय. हा, प्रोसिजरची भाग आहे.
मान्य झालं ना ते आता, आहे का?
पण आणि आमचं म्हणणं काय माहिती आहे का, फक्त तुम्ही हे करताना जरा व्यवस्थित हे करून.
लक्ष द्या आणि कोरेगावात लाईट चालू राहील ह्याच्यावर लक्ष द्या, का एवढीच आमची मागणी आहे.
चालेल.